तालुक्यातील जंगमहट्टी, कलिवडे, किटवडे गावामध्ये मार्च 25 रोजी वादळ, वाऱ्यास पाऊस झाल्यामुळे काजू, आंबा, फणस, चिकू, नारळ आदी फळझाडांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे. जंगमहट्टी परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार होऊन घोंघावणाऱ्या वादळात भली मोठी काजू आंबा झाडे उन्मळून पडली आहेत, तर काही झाडे मधून मोडून पडली आहेत. त्यामुळे काजू झाडे मालकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी काजू व फळझाडे सातबारा उतार्यावर नोंद केलेली नाहीत, त्यामुळे पंचनामे करून सुद्धा शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार नाही, असे कृषी व महसूल विभागाकडून शेतकऱ्यांना सांगण्यात आले आहे. त्यामुळे काजू झाडे मालक हवालदिल झाले आहेत. काजू व फळझाडे नोंद नसली तरीही विशेष अध्यादेश काढून काजू झाडांची अधिकाऱ्यांनी समक्ष पाहणी करून एका काजू झाडाला 1 लाख रुपये प्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी विजयभाई पाटील, शाहू गावडे, राजाराम देसाई, हिरू पाटील, धोंडोपंत पाटील, एकनाथ पाटील, सतीश सबनीस, असिस कुटिनो, विठ्ठल गोंधळी आदींनी नायब तहसीलदार विलास पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी पुढील कार्यवाहीसाठी निवेदन मुख्यमंत्री यांना पाठवून देऊ, असे आश्वासन दिले.